नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्यांना भारतीय जनता पार्टी समजून घ्यायची आहे त्यांनी केरळमधला ट्रॅव्हेंड्रम किंवा त्रावणकोर ह्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनमधला विजय समजून घ्यायला हवा. मी अनेक वेळेला केरळला गेलो जेव्हा त्रावणकोरच्या किंवा ट्रॅव्हेंड्रमच्या मंदिरामध्ये खूप सारं सोनं सापडलं. फॉर्च्युनेटली असं सोनं सापडलं त्याच्या पहिल्याच दिवशी मी त्या मंदिरामध्ये उभा होतो आणि तिथून लाईव्ह करत होतो. त्यानंतर मान्सून कव्हर करत असताना दरवेळेला आमची सुरुवात जी व्हायची ती त्रावणकोरपासून व्हायची आणि तळ कोकणापर्यंत सलग पाच वर्ष मी असा मान्सून कव्हर केला. कारण आपल्याला मान्सून म्हणजे पावसाची गरज किती असते हे माहिती आहे आपल्याला. म्हणजे एकदा का तो केरळात आला मग साधारणपणे तळ कोकणात वाया कर्नाटक गोवा करत तो कधी येतो त्याचा पाठलाग करत आम्ही आलो. आणि ह्या सततच्या प्रवासादरम्यान ओमेन चंडी असतील, केरळमध्ये विजयन असेल किंवा जी आता आर्या आर्या चंद्रशेखरन ही जी एकवीस वर्षाची तिथे मेयर बनली तिची मुलाखत असेल, असं खूप सारं करण्याची संधी मिळाली. आर्या जेव्हा मेयर बनली ट्रॅव्हनकोरची तेव्हा तिचा इतका गवगवा झाला होता. एकतर डाव्या आघाडीमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण तेव्हा सुरू होतं, कारण विजयन यांनी जवळपास केंद्रीय नेतृत्वाला खुंटीवरतीच टांगून ठेवलं होतं. त्यांची मुलगी आणि त्यांचा जावई हा पूर्णपणे राजकारणामध्ये सक्रिय होता. त्या संदर्भात माझ्या नावाने सर्च केलं तर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ तेव्हाचे मिळतील. आता आर्याला त्यांनी का आणलं, तर आर्या चंद्रशेखरन ही त्यांना असं वाटलं की एकतर विद्यार्थी चळवळीतनं डाव्या संघटना या बंगाल असेल, त्रिपुरा असेल किंवा केरळ असेल इथे स्थिरावल्या, फोपावल्या आणि गेली. आता याच बघा ना, त्रावणकोरमध्ये किंवा ट्रेव्हेंड्रममध्ये गेली चाळीस वर्ष त्यांची महापालिका आहे. हा मागच्या वेळेला सुद्धा म्हणजे दोन हजार वीस ला सुद्धा एकतीस ते चाळीस एनडीए म्हणजे बीजेपी लेड तिथे जागा आल्या होत्या. आणि मला थोडासा सेन्स येतो आहे की केरळमध्ये मुस्लिम बहुल संख्या, आता वायनाड हा मतदारसंघ केरळमधलाच, जिथनं सुरुवातीला श्री राहुल गांधी आणि आता प्रियंका गांधी त्याचं नेतृत्व करतायत, तर त्या मतदारसंघाचा आणि एकूणच केरळची डेमोग्राफी बघितली तर तिथं डाव्यांचं अस्तित्व वाढण्याचं कारण आणि काँग्रेस किंवा डावे, डावे किंवा काँग्रेस असं सत्तांतर होण्याचं मुख्य कारण हे आहे की तिथं असलेली पॉलिटिकल डेमोग्राफी. त्या डेमोग्राफीमध्ये बीजेपीला फार इनरोड्स किंवा फारशी संधी नाही असं वाटत होतं. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, जर तुम्हाला शत्रू किती ताकदवान आहे हे कळलं नाही तर तुम्ही त्या शत्रूच्या संदर्भामध्ये कोणताच निर्णय घेऊ शकत नाही. भारतीय जनता पार्टी ही असा पक्ष आहे जो निर्दयी, कठोर, म्हणजे सामदाम दंडभेदमध्ये ते कुठेही कमी पडत नाही. त्यांचे पक्ष कार्यकर्ते डेडिकेटेड आणि सोबत संघाचं बळ, असं ते सगळं कॉम्बो आहे. आणि त्या कॉम्बोला तुम्हाला जर तोंड द्यायचं असेल तर तुम्हाला सातत्यानं चोवीस तासच राजकारण करावं लागतं, वेगवेगळे मुद्दे आणावे लागतात. आणि म्हणून तर जेव्हा आता पहिल्या I S officer त्या ज्या काही विजयालक्ष्मी वगैरे त्यांचं नाव आहे, त्या जेव्हा महापौर होतील तेव्हा पंतप्रधान असं म्हणतात की हे वॉटरशेड मुवमेंट आहे. आणि खरंच वॉटरशेड मुवमेंट आहे ना, की केरळसारख्या राज्यामध्ये जिथे आता त्या मंदिरावरून इतका मोठा वाद झाला, मंदिरामध्ये काय घालून जावं तिथून, मग केरळमध्ये कसं सगळं अल्पसंख्याकांचं राज्य आहे आणि हे साम्यवादी डाव्या विचारसरणीचे लोक कसे देशाला घातक आहेत वगैरे अशी सतत मांडणी भारतीय जनता पार्टी करते. सो आता काय झालं आहे की एल डी एफ आणि काँग्रेस मिळून एकाला एकोणीस आणि एकाला वीस अशा जागा मिळाल्या. भारतीय जनता पार्टी लेड एनडीएला पन्नास जागा मिळाल्यात, एकशे एक जागा तिथे आहेत महानगरपालिकेच्या, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा तिथे महापौर बनणार आहे. दोन तीन अपक्ष तिथे निवडून आलेले आहेत. असं जर झालं तर मग पंतप्रधान म्हणतात त्याप्रमाणे हे वॉटरशेड मुवमेंट आहे. आणि त्याच्यात असं दिसतं आहे की भाजप हा तीस चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा त्रावणकोरमध्ये महापौर होईल. बघा तुम्ही गेल्या काही आता एन श्रीधरन ज्यांनी कोकण रेल्वे सुरू केली, दिल्लीचे अनेक प्रोजेक्ट केले, काश्मीरमधला सर्वात जगातला उंच असा ब्रिज बांधला, एन श्रीधरनला वयाच्या सत ऐंशीव्या वर्षी वगैरे भारतीय जनता पार्टीने लोकसभेचा उमेदवार केलं होतं, जे की तेव्हा त्यांनी सत्तर वर्षाची वगैरे मर्यादा घालून दिली होती. त्या मर्यादेला आताही काही अर्थ नाही असं लक्षात येत आहे. आताही भारतीय जनता पार्टी असं दिसतं आहे की शशी थरूर यांच्या <coughs> माध्यमातून केरळमध्ये आपलं राजकीय प्रस्थ वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. आणि म्हणून मला बिलकुल आश्चर्य वाटलं नाही की ज्यावेळेला पुतीन इथं आले, व्लादिमीर पुतीन जेव्हा इथे आले तेव्हा पुतीन यांची भेट ही राहुल गांधी यांना नाही मिळाली, तर ती शशी थरूर यांना मिळाली. आणि कारण काय सांगितलं गेलं तर विदेश संदर्भामध्ये जी संसदीय कार्यसमिती असते त्याचे ते अध्यक्ष आहेत. बरं ठीक, तिथपर्यंत ठीक आहे. मधल्या काळामध्ये जेव्हा ऑपरेशन सिंदूर नंतर जगभरामध्ये एक मत बनवण्याचा निर्णय सरकारनं घेतला तेव्हा त्या समितीमध्ये कोण होते, जे एकतर ह्या सरकारबद्दल सॉफ्ट कॉर्नरवाले आहेत असं मल्लिकार्जुन खरगेपासून अनेक मंडळींचं मत होतं, त्याच्यात शशी थरूर होते, तेव्हाही तेच सांगितलं गेलं. आणि आणि म्हणून आता हा योगायोग नाही की शशी थरूर यांनी असं म्हटलंय की भारतीय जनता पार्टीचा महापौर तिथं होणं म्हणजे ही ब्युटी ऑफ डेमोक्रेसी आहे. ठीक आहे, म्हणजे तसं अगदी व्यापक पातळीवरती विचार केला तर असं एकमेकांचं कौतुक करण्यात काही गैर नाहीये. पण जेव्हापासनं शशी थरूर यांनी अध्यक्षपदाची निवडणूक लढली आहे तेव्हापासून बहुधा त्यांची एकतर पक्षामध्ये गोची होती आहे किंवा त्यांना आता केरळचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडलंय. आणि शशी थरूर हे केरळमधनं खासदार म्हणून निवडून येतात आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसला आलेलं हे अपयश आहे. आता याची जबाबदारी खरं तर शशी थरूर यांनी घ्यायला हवी होती. ते उलट म्हणतायत की ब्युटी ऑफ डेमोक्रेसी. सो हे असं राजकारण आहे. आणि मी जे म्हणालो तसं की भारतीय जनता पार्टीला नीट समजून घ्यायचं असेल तर ते किती काळ तिथं प्रयत्न करतात बघा. जसं बंगालमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक स्वयंसेवकांच्या हत्या झाल्या वगैरे, त्याची खरी खोटी कहाणी देशाला त्यांनी सांगितली, कारण त्या कहाण्या खोट्या आहेत असं ममता बॅनर्जी आणि मंडळीचं मत होतं. तीच गोष्ट केरळमध्ये केरळमध्ये पण त्यांनी जवळपास अशाच पद्धतीचं नेरेटिव्ह सांगितलं की केरळमध्ये पण आमच्या म्हणजे डाव्या चळवळीनं आमच्या अनेक जणांचे जीव घेतलेले आहेत. तर अशा केरळमध्ये त्यांचा महापौर होणं ही एक मोठी गोष्ट आहे. जर विचार करा, लोकसभेच्या दृष्टीनं फार तिथे जागा नसतील, पण जर असं झालं भविष्यामध्ये की बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये किंवा जसं महाराष्ट्रात आता यावेळेला भाजपला एनडीएला मोठा फटका बसला, तसा फटका भविष्यामध्ये बसला तर मग त्यांच्यासाठीचे राज्य कुठं उपलब्ध आहेत? तर ते दाक्षिणात्य आहेत. आज तामिळनाडू खालसा करण्याचा प्रयत्न सुरू आहे, केरळ खालसा करण्याचा प्रयत्न सुरू आहे, बंगाल खालसा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि असं दिसतं की देश पातळीवरती एक प्रादेशिक पक्ष म्हणून ज्यांचं ज्यांचं अस्तित्व आहे त्यांना भाजपा आपल्या घेऱ्यामध्ये घेते, संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा वेळेला ममता बॅनर्जी ह्या एकांड शिलेदारासारख्या लढतायत. विजय यांनी जर पक्षामध्ये घराणेशाही, कारण ह्या आर्याबद्दल इतक्या कॉन्ट्रोवर्सी झाल्या. एकतर तिने एक सुपरफास्ट जाणारी गाडी अडवली, झेब्रा क्रॉसिंगवरती अडवली आणि नंतर दावा केला की हा ड्रायव्हर जो आहे, ही महापौर आहे एकवीस वर्षाची, आत्ता ती पाय उतार झाली. ती काय म्हणते, तर हा जो ड्रायव्हर आहे त्यांनी माझ्याकडे चुकीचं जेस्चर म्हणजे काय केलं असेल, इशारे केले. प्रत्यक्षात जेव्हा सीसीटीव्ही बघितली गेली तेव्हा लक्षात आलं की हिने जाऊन त्या तिचा नवरा जो आमदार आहे त्यांनी जाऊन तिथे गाडी आडवी लावली आणि पोलिसांनी नेहमीप्रमाणे आपल्याकडे जसं सुरू असतं तसं तिथं पण झालं. कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही, ते प्रकरण कोर्टात गेलं आणि कोर्टाने सांगितलं की यांच्यावरती गुन्हे दाखल करा. याशिवाय डॉक्टर, नर्सेस, शिक्षक अशा अपॉइंटमेंट्स तिनं आपल्या कार्यकर्त्यांच्या दिल्या. अत्यंत ॲरोगंट, इमॅच्युअर, एकवीस वर्षाची तरुण मुलगी आहे. अनेक तरुण मुलं हे खूप मॅच्युरिटीनं वागतात आणि फार उत्तम काम करतात, याबद्दल काही माझं म्हणणं नाहीये. आत्ताच नेपाळमध्ये जे काही झालं ते बघतोय ना आपण, तरुण मुलाने ते घडवून आणलं. पण अशा ह्या आर्याबद्दल इतक्या सगळ्या वाद असताना आणि तिथं जेव्हा भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर आहे की जो I T take savvy आहे, मंत्री राहिलेला आहे मनुष्य, तर असा मनुष्य समोर आव्हान असताना डाव्याने तिचं पद कायम ठेवलं. आणि म्हणून असं म्हणतायत की पक्षांतर्गत सुद्धा तिला बराचसा विरोध होता, पण जे काही कारण असेल, पण आज भारतीय जनता पार्टी केरळमध्ये जिंकली आणि हे भविष्यातल्या त्यांच्या बदलत्या राजकारणाचं एक मोठं द्योतक असेल. धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी केरळ सारखी चांगली भूमी तर भाजपाला कुठेच नसावी. केरळ आणि बंगाल पण अर्थात. थांबूया आपण.